Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, जैविक क्षेत्रामध्ये अग्रगण्य कंपनी असणारी Rama Agrotech. आज आपण सर्वत्र Rama Agrotech कंपनीचे व्हिडिओजच्या माध्यमातून असेल किंवा फोटो असतील, Rama Agrotech YouTube चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ बघत असताल. प्रत्येक पिकावरती Rama ॲग्रोटेकने एकदम जबरदस्त काम केलेलं आहे. डाळिंब असेल, पेरू असेल, ऊस असेल. तर आपण जे आता आडसाल लागणी ज्या झाल्या मागच्या 1 तारखेला, 1 जुलैला, तर त्या लागणीला आपण भरपूर शेतकऱ्यांना आपण आडसाल लागणीला सुरुवातीपासूनचे शेड्यूल दिलेले आहे. त्या शेड्यूल शेतकरी बांधव आपले एकदम व्यवस्थित फॉलो करत आहेत. तर त्या पद्धतीनं आपण 1/7/2025 या दिवशी लागण झालेली आहे. त्या लागण प्लॉटवर आपण आज बरोबर एक 44 ते 45 दिवसानंतर उभे आहोत. आपलं या लागणीला जे आहे Rama ॲग्रोटेकचं शेड्यूल हे जवळपास 3 आळवणी आणि 2 फवारणीचं शेड्यूल झालेलं आहे पूर्ण. तर तुम्ही आज रिझल्ट समोर बघू शकता. आज जवळपास एका रोपाला जवळजवळ 7 ते 8 फुटवे आलेले आहेत. आणि ज्या पद्धतीनं आपण बघतो की थोडं 45 दिवसानंतर लोक म्हणतात जटा वगैरे काढायची गरज पडते, पण ह्या अशा प्रकारच्या रिझल्टमध्ये जटा काढण्याची काहीच गरज नाही. जवळपास 7 ते 8 फुटवे हे बरोबर तुमच्या रोपाच्या जट्याबरोबर चाललेले आहेत. मग आज एवढा मस्त रिझल्ट आलेला आहे. आपण आपल्या शेतकरी बांधवांना विचारूया की तुम्हाला आज ह्या वर्षी जे Rama ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलेलं आहे तर तुम्हाला ते वापरून कसं वाटलं आणि तुम्ही याच्यामध्ये काय काय वापरलं?
हा, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी माऊली रामदास कदम मुरुम. आपली लागण 1/7ची आहे, 1/7/25, 86ची व्हरायटी.
बरोबर.
यंदा आपण सुरुवातीपासूनच Rama ॲग्रोटेकचं रासायनिक न जैविक, रासायनिक न वापरता जैविक सुरुवात केली, खत वापरायला सुरुवात केली आहे.
हां, जैविक.
तरी आता लागण पाहतोय आपण सगळी, तर ग्रोथ, फुटवे समाधानकारक असून
बरोबर. हां,
अशी आत्तापर्यंत कधी हे नव्हतं, साधलेली नव्हती.
बरोबर.
यंदा अगदी समाधानकारक
यंदा म्हणजे समाधानकारक तुम्हाला रिझल्ट भेटलेला आहे.
रिझल्ट भेटला आहे.
तर यासाठी
आणि सुरुवातीपासूनच आपण आता 3 डोस ह्याचे आळवणी केली आहे आणि ते 2 डोस फवारणी केलेली आहे.
बरोबर, म्हणजे संपूर्ण आळवणी पण Rama ॲग्रोटेकची आणि फवारणी सुद्धा Rama ॲग्रोटेकची आहेत.
ह्याच्या फवारणी पण त्यांची अजून काही रासायनिक चिमूट पण कसलीच खताची वापरलेली नाही, वापरलं नाही.
अजून रासायनिक काहीच खत नाही पूर्णपणे. तर आपण या प्लॉटला सुरुवात अशा प्रकारे केली की आपण रोप लागल्यानंतर पाचव्या दिवशी आपलं जे आहे कंपनीचं ब्रँड प्रॉडक्ट जे आहे ते रूट मॅजिक आणि स्टीम ग्रो रूट मॅजिक आणि स्टीम ग्रो, या रूट मॅजिक आणि स्टीम ग्रोची आपण आळवणी घेतली. रूट मॅजिक आणि स्टीम ग्रोची आळवणी आपण 5व्या दिवशी घेतली होती. त्याच्यानंतर 15व्या दिवशी आपण नॅनोशक्ती, रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूटनची आळवणी घेतली होती. आणि त्याच्यानंतर आपण जे परत जे एक डोस झालेला आहे आपला एक 25 दिवसानंतर किंवा 20 दिवसानंतरनं, तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण बायोसमृद्धी, नॅनोशक्ती आणि रूट मॅजिकची आपली आळवणी झालेली आहे. आणि वरून फवारणीसाठी आपण खोडकिडा नियंत्रण असेल किंवा ऑर्डर असेल त्यासाठी आणि काळोखीसाठी आणि उच्च वाढीसाठी आपण निमकरंज, रामागोल्ड, स्टीम ग्रोच्या अल्टरनेट फवारण्या 2-3 फवारण्या केलेल्या आहेत जवळपास. त्याच्यामध्ये ग्रोथ एकदम जबरदस्त आहे, फुटवे एकदम व्यवस्थित चाललेले आहेत. आता कोणत्याही किडीचा वगैरे प्रादुर्भाव रोपावर दिसत नाही. एकंदरीत प्लॉटला किती दिवस झालेले आहेत?
आत्ता 45 दिवस झाले, आज कंप्लीट 45 दिवस पुरे झालेले आहेत.
45 दिवस. हां, बरोबर. आणि रिझल्ट कसा तुम्हाला समाधानकारक वाटतो ना?
रिझल्ट समाधानकारक रिझल्ट आहे.
हां, फुटवे व्यवस्थित आहेत.
फुटवे इथं
हां,
आणि कलर हिरवा आहे
बरोबर. आणि याच्या आधी
आणि पानाची रुंदी, कीड नाही.
जमिनीची जी मशागत करताना आपण याच्यासाठी काय वापरलेलं, म्हणजे शेणखत वगैरे टाकलेलं आहे का रानाला? काय कंपोस्ट खत वगैरे म्हणजे टाकलेलं आहे.
नाही, मग कंपोस्ट वापरलेलं आहे, मळी कंपोस्ट.
म्हणजे आपल्या हां म्हणजे जैविकला जे जोडीला लागते कंपोस्ट असेल, सेंद्रिय असेल, याच्यामध्ये शेणखत, तर जमिनीचा एकदम व्यवस्थित पोत राहतो.
त्याची
आणि याची रोप लागण करताना आपण सरी किती फुटी होती आणि रोपामधील अंतर किती ठेवलेलं आहे?
ह्याची सरी 4.5 फूट काढलेली आहे.
हां, बरोबर,
रोपाचं अंतर 2 फूट ठेवलेलं आहे.
2 फूट आहे, प्रत्येक रोपामध्ये 2 फूट अंतर आहे.
2 फूट, 2 फूट अंतर ठेवलेलं आहे
हां, बरोबर. आणि महत्त्वाचं म्हणजे ऊस पिकामध्ये जे गरजेचं आहे तर हा जे सुरुवातीपासून हा रोपातलं अंतर असेल किंवा सरीतलं अंतर असेल, एक बेसिक सांगायचं झालं तर ऊसाची सरी ही आता बऱ्यापैकी 4.5 फुटापासून पुढेच आहे.
सरीचं अंतर, रोपाचं अंतर.
म्हणजे बऱ्यापैकी शेतकरी 4.5 फूट किंवा 5 फूट सरी धरतात, तर आपली 4.5 फुटी सरी आहे आणि त्याच्यामध्ये आपण रोपामधले अंतर 2 फूट ठेवलेलं आहे. म्हणजे 2 फूट अंतर हे वार पिण्यासाठी पण चांगलेलं आहे आणि फुटव्यासाठी पण उत्तम आहे. म्हणजे आज जर 2 फूट अंतर जर आपण बघितलं तर रोपातलं आज एवढं 7 ते 8 फुटवं एका रोपाला निघलेलं आहे. त्याच जागेवर जर 1 फूट किंवा 1.25 फुट आपण रोप लावलं असतं तर एवढं फुटव्याचं प्रमाण कमी पडलं असतं.
तर 4-4 फूट झालं.
पण आज एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जे त्यांनी मशागत करताना नांगरटीच्या वेळेस जेव्हा काय थोडंफार कंपोस्ट वगैरे वापरलं, मातीवरती एकदम व्यवस्थित काम केलं आहे. ज्या टीक करण्याची ताकद रानाची भरपूर वाढलेली आहे. म्हणजे एक प्रकारे सेंद्रिय कर्ब रानाचा एकदम चांगला वाढलेला आहे. त्याच्यामुळं तुम्ही आळवणी कोणतीही जरी केली, रामा ॲग्रोटेकची केली तरी त्याला मुळी जबरदस्त ॲपटिक करते या मटेरियल. म्हणजे याचा आपण जर एकरी 100 टनाचा आपण टार्गेट ठेवलेलंच आहे आणि ते आपण 100% काढणारच याच्यामध्ये, तर हे आपण 100% नेणार. आजची 45 दिवसाची ग्रोथ बघून आपलं 100% नियोजन होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता इथून पुढं आपण या प्लॉटला कंटिन्यू Rama Agrotech schedule राहणार आहे. तर आता याची 2-3 दिवसानंतर आपण याला थोडीशी भर लावून घेणार आहे, बाळबांधणी करून घेणार आहे. आणि बाळबांधणी केल्यानंतर आपण रामा ॲग्रोटेकचं जे आहे आळवणी, बायोसमृद्धी असेल किंवा रूट मॅजिक असेल, मायक्रोन्यूट्रन असेल, याची आपण आळवणी करणार आहे. आणि वरून फवारणीमध्ये कॅल्शियम बोरॉन असेल, जे की बऱ्यापैकी रोपांमध्ये डिफिशियन्सी राहते थोडीफार, तर कॅल्शियम बोरॉन असेल रामाचं, रामा गोल्ड असेल, स्टीमग्रो असेल, याची आपण याला फवारणी घेणार आहोत. म्हणजे पहिल्या थोडीशी बाळबांधणी झाल्यानंतर आपल्याला अजून समाधानकारक रिझल्ट भरपूर भेटणार आहे याच्यामध्ये. आणि या ऊसाचा आज तुम्ही व्हिडिओ बघताय, हा ऊसाचा पहिला भाग आहे. इथून पुढे आपण प्रत्येक 1-2 महिन्यामध्ये आपण या ऊसाचं व्हिडिओ हार्वेस्टिंगपर्यंत घेणार आहोत. तर याचे संपूर्ण भाग पहा आणि आपण ज्या पद्धतीने रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल घेणार आहे तेही तुम्हाला समजत जाईल, त्यानुसार आपण पुढचं नियोजन करणार आहोत या प्लॉटचं. तर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. रामा ॲग्रोटेक परिवारातर्फे धन्यवाद. धन्यवाद.